नमस्कार, कल्पना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला वाटाण्यापासून kachori बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मैदा मी हे बघा दोन बाव दीड बाऊल, हा बाऊल माझा जरा मोठाच आहे म्हणून मी दीड बाऊल पीठ घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे. आणि ते आता पीठ मी मळू मळणार आहे. तर आता त्यासाठी बघा मी वाटाणे घेतले, एक बाऊल वाटाणे घेतलेले आहेत. ह्या बाऊलचं माप आहे, एक बाऊल वाटाणे घेतलेले आहेत. हे आता तुम्हाला मी दाखवले. आणि हा मसाला धने, जिरं, बडीशाप, चण्याचं पीठ आणि मग इतर सामान आणि हाय मी नंतर ते दाखवतो भाजते वेळी सर्व काही. आता सर्वप्रथम हे पीठ मळून घेते मी. आता ह्याच्या चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, दोन चमचे तेल. तुम्ही तेलाच्या वाटणीचं तूप जरी टाकलं तरी चालतं, पण तेल टाकलेलं सगळ्यात चांगलं. आणि तेल टाकून ना चांगलं असं पिठाला चोळून घ्यायचं. आणि पीठ मळताना ना एकदम घट पण नाही मळायचं, एकदम सैसल बी पातळ मळायचं नाही, मीडियम असं पीठ मळून हे करायचं. हे बघा, हे पीठ असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, सगळं चोळून. हे बघा मूठ कशी दाबते, म्हणजे एकदम परफेक्ट झालेलं आहे तेल. चला तर मग आता पाणी थोडं थोडं टाकून आपलं पीठ मळून घेऊ. kachori क्रिस्पी होण्यासाठी तेलाचं मोहन घालायचं, म्हणजे गरम करून नाही, तेल कच्चं तेलच घालायचं. त्याच्यामुळे एकदम खारीसारखी एकदम kachori तयार होते. आणि आता सीझन आहे म्हटल्यानंतर वल्ले वाटाणे ते बाजारात आता भरपूर भेटतात, स्वस्त पण आहेत. म्हणून आता हे आपण कचोऱ्या ते थंडी बिंडी चालू झाली आहे, गरम गरम कचोऱ्या घरी बनवलेल्या वे वेगळीच टेस्ट असते, म्हणून घरी बनवून तुम्ही पण खावा.
खूप छान लागतात, लहान मुलं तरी आवडीनं खातील. kachori म्हणजे सर्वांचा आवडता पदार्थ आहे. आमच्या घरात तरी खूप आवडतात कचोऱ्या. आता तर आमच्या घरात बाहेरचं काय खायला सुद्धा मागत नाहीत, घरी बनव, काय असेल ते घरी बनव. घर बाहेरचं आता आम्ही काय सगळं सोडलेलं आहे बघा, घरीच मी बनवतो. जेवढ्या काय असेल, जे कुणाला काय खायचं असेल ते घरीच मी आता सगळं बनवते. घरची आता टेस्ट त्यांना खूप आवडते बाहेरच्यापेक्षा. आणि तुम्ही पण माझ्या पद्धतीनं ही रेसिपी बघा, तुम्ही माझ्या पद्धतीनं पण तुम्ही करून बघा. अजिबात सगळं परफेक्ट मेजरमेंट आहे, या मेजरमेंटनं तुम्ही करून पहा, छान होतात कचोऱ्या. आता हे पीठ बघा किती छान एकदम सॉफ्ट, जास्त पातळ नाही जास्त कडक नाही. या पद्धतीनं आता दहा मिनिटासाठी आपण हे पीठ फुगण्यासाठी ठेवून देऊ. चला तर मग आता आपलं पॅन आता गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण पॅन गरम झालेला आहे. आता जिरं एक चमचा, एक चमचा बडीशाप, एक चमचा जिरं, हे सर्व नॉर्मल असं गरम करून घ्यायचं. हलकं, जास्त करपू द्यायचं नाही, हलकं असं.
असं दिवसभर आणि आगायलाच येणार नाही.
चला तर आता हा हलका आता गरम वास, सुगंध किती छान सुटलाय बघा. हा मसाला भाजते वेळी जिरं, धने, बडीशाप. आता हे एक पॅनमध्ये काढून घेऊ. जास्त भाजायचं नाही, हलका असं भाजून घ्यायचं. गरम झालं की काढून घ्यायचं लगेच. तेल एक चमच टाकून घ्यायचं. आणि आता आपले वाटाणे आहेत ना, ते आता जरा गरम करून घ्यायचे चांगले, जरा तेलामध्ये हे करून घ्यायचं. अर्धा चमच एक तेल टाकायचं आणि चांगलं भाजून घ्यायचे वाटाणे.
चला आता वाटाणे माझे भाजलेले आहेत. नॉर्मल असं भाजून घ्यायचं, जास्त पण हे करायचं नाही, कच्चे पण जाण्यासाठी. गॅस मी बंद केलेला आहे. आता साईडला थंड होण्यासाठी साईडला काढून घेते. आणि आता हा मसाला आहे ना, हा मसाला मी बारीक करून घेते. जाडसर एकदम मसाला बारीक करायचा, जास्त बारीक करायचा नाही. आपण कोथिंबीर जरा थोडी टाकून घेऊ. ओल्या मिरच्या टाकून घ्यायच्या पाच सहा, अर्धा इंच आलं. आता आपण हे बारीक करून घेऊ. अद्रक मिरची ल-, कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. त्याच भांड्यामध्ये मी आता थोडे थोडे वाटाणे हे करून घेते, बारीक जाडसरच करून घ्यायचे. हे पहा कसे जाडसर असे वाटाणे पण दिसले पाहिजेत, एकदम बारीक करायचं नाही. हे बघा जाडसर कसे वाटून घेतलेले आहेत बघा. तुम्हाला तूप आवडत असलं तर तूप टाकू शकताय जरा मसाला परतून घेण्यासाठी. पॅन माझा गरम झालेला आहे, जरा गॅसची फ्लेम बारीक करायचं. चण्याचं पीठ बघा हे तेलामध्ये चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. हे असं छानपैकी तेलामध्ये असं हे करून घ्यायचं. आपण हा मसाला टाकून घेऊ वाटलेला. आता ही कोथिंबीर, अद्रक, मिरची ही हे करून घ्यायची, चांगलं परतून घ्यायचं.
आता वाटाणे टाकून घेऊ आपण. आता हे पण चांगलं, तुमच्याकडे जर आमचूर पावडर असली तर आमचूर पावडर पावडर टाका. लिंब आमचूर पावडर जर नसली तर तुम्ही लिंबू पिळू शकताय, लिंबाचा रस. हे बघा लिंबाचा रस. आता हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं. ब्राऊन कलरची साखर आहे ती जरा टाकून घ्यायचं. गोड तिखट आंबट छानपैकी लागते kachori, म्हणून थोडीशी चवीनुसार एक चमच साखर टाकून घ्यायची. साखर माझी मी ती ब्राऊन कलरची मी वापरतोय ना, म्हणून ती ब्राऊन कलरची शुगर टाकली आहे. बघा कसं सुटसुटीत एकदम असं म्हणजे चिपचिपीत असं झालं नाही माझं सारण, हे कसं सुटसुटीत झालेलं आहे बघा.
गेम कसा बनवणार?
माझं हे बनवलेलं सारण ना एकदम गार झालं आता, म्हणून मी ह्याचे गोळे करून घेतलेत. हे बघा, हे असं छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. नाही म्हटलं तर दहा बारा गोळे झालेले आहेत कचोरीचे. आणि आता का मैद्याचं पीठ पण मी हे बी, बी, हे करून ठेवलं होतं. हे आता असं हे करून गोळं करण्यासाठी, एक मापाचे गोळे करण्यासाठी असं पोळपाटावर लांबट असं करून घ्यायचं. हे बघा, आणि आता एक मापानच करायचं. हे बघा, आता सर्व एक मापानच मी कचोरीचे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे साईडला ठेवून देऊ. आता त्याच्यामधलाच एक गोळा घ्यायचा आणि असा हातावर व्यवस्थित एकदम हे करून घ्यायचा. हे बघा, हे असं पोळपाटावर पाहिजे तर असं एक जीव करून घ्यायचा.
चला तर मग आता हे बघा, असं आपण पुरणपोळी कसं करतो त्या पद्धतीनं आपण हातावरच पारी अशी तयार करायची. पुरणपोळी किंवा मोदकची पारी कशी तयार करतो या पद्धतीनं आपण असा हातावरच घडवत घडवत जायचं. आणि ह्या कचोऱ्या ना एकदम घरी बनवलेल्या एक नंबरच अशा, बाहेर हॉटेलपेक्षा ह्या कचोऱ्या खायला पण टेस्टी, बनवायला बी साध्या सोप्या. हे सीझन आलं ना, आता वाटाण्याचं सीझन आलं ना भरपूर.
Ini
हे बघा आता हा गोळा आहे ना, हा असा ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचा, असा गोळामध्ये ठेवून ना असा रेटून घ्यायचा. आणि हे बघा असं तोंड बंद करून घ्यायचं. कचोरीमध्ये सारण भरपूर असलं ना kachori एकदम भरगच अशी होते. हे बघा असं तोंड ना असं मिटवून घ्यायचं. हे बघा बघा कशी छान झाली. आणि ही आता अशी दाबून हे बघा अशी पोळपाटावर ना दाबून अशी घ्यायची. तुम्हाला लाटायची असली तर लाटू पण शकताय. आतला मसाला आहे ना पूर्ण कडपत्र गेला पाहिजे. हे बघा बघा कशी छान हे या पद्धतीनं आता सर्व कचोऱ्या अशा करून घेते. हे बघा बस ह्या मापानच करायच्या अशा. आणि जाडी बघा ही एवढी जाडी लागते, आत मसाला घालून ना एवढी जाडी अशी होते. हे बघा तेल आता नॉर्मल गरम झालेलं आहे. आता ह्या कचोऱ्या ना अशा अलगद अशा सोडून घ्यायच्या. तेल जास्त गरम करायचं नाही.
Oh, wah, light lagi, light lagi. Oh. Eh, light lagi, light lagi.
असं
Iya, light lagi. Iya.
आता जशा पचतील ना चांगल्या तेलामध्ये चांगल्या फ्राय होत येतील ना तशा ऑटोमॅटिक अशा आपोआप वर येणार. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, तेव्हा त्या क्रिस्पी होतात कचोऱ्या. बारीक ह्याच्यावरच तळून घ्यायची kachori, एकदम छान होतात. हे बघा आता kachori बघा कशी वरती यायला लागली आपोआप. मंद आचेवर तेवढ्या कचोऱ्या अशा फ्राय करून घ्यायच्या तळून, म्हणजे ऑटोमॅटिक आपोआप वरती येणार. फुगत कशा यायल्यात बघा, अजिबात त्याला छेडाछेड करायची नाही, फुगून अशा ऑटोमॅटिक अशा वर येणार.
खूप छान लागतात टेस्टीला. आता अलगद एक साईडनं असं परतून घ्यायच्या. बघा किती कलर किती छान आलेला आहे, कसा गोल्डन कलर आलेला आहे. हे बघा माझ्या कचोऱ्या त्या तळून झालेल्या आहेत. हे बघा मी आता कचोऱ्या काढून घेते.
This one.
हे बघा किती छान झाले आहेत, क्रिस्पी एकदम झालेले आहेत, एकदम छान. आता मी याच पद्धतीनं सगळ्या फ्राय करून घेते. बघा माझ्या कचोऱ्या आता तयार झालेल्या आहेत, किती छान झालेले आहेत बघा, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. मला मी आता एक कट करून दाखवते, ह्याच्यामधली घेऊन. हे बघा कसा मसाला ते आहे बघा छानपैकी. तुम्हाला जर माझी कचोरीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.